अद्वैतचा जो सिद्धांत आहे तो सिद्धांत हा अद्वैतचाच एक शब्द, पर्यायी शब्द हा सद्भावनेचा शब्द आहे. त्यामुळे ज्या शंकराने, ज्या महादेवाने आपल्याला अद्वैत दिलं, आज त्यांच्याच गावामध्ये, आज त्यांच्याच नगरीमध्ये आणि त्यांची इथे असणारं जे स्वरूप आहे आणि इथे जिवंत स्वरूपामध्ये ते शक्तिपीठ जे आहे, आपलं ज्योतिर्लिंग जे आहे, या ज्योतिर्लिंगामध्येच आज त्याच अद्वैतचा म्हणजे सद्भावनेचा जागर करण्याकरता आम्ही आपल्या सगळ्यांपर्यंत आलो आहोत. ही भूमिका सांगण्याचं कारण असं की शांततेने आपण बसलो, कोणता मनात विचार नाही. मी बघत होतो आपल्याकडे, आपण हे सगळे भजनं ऐकत होता, सगळे गीत ऐकत होता, प्रार्थना व्यवस्थित करत होत्या आणि बरेच जण त्यावर मान डोलवत होते आणि टाळी देखील जी आहे ती आपली ती वाजवत होते आणि त्या प्रत्येक शब्दाचा मागोवा घेत असताना आपण सर्वजण आपल्याला कशाची गरज आहे आणि आपला महाराष्ट्र धर्म म्हणजे काय याची जाणीव होत असताना आपण आपसातील बोलत नव्हते, मोबाईलही पाहत नव्हते. खाली बसलेली जी मंडळी आहे ती तर मोबाईल अजिबात पाहत नव्हती, वरचे तरी आमचे थोडे एवढे तेवढे चुळबुळ करत होते. याचा अर्थ काय की सद्भावना जी आहे ही काय आहे हे नेमकेपणाने आपण सर्व हे समजून उमजून घ्यायला लागलोय. हा प्रयोग जो आहे, एखाद्या ठिकाणी एखादा राजकीय पक्ष एखाद्या गावात जाऊन तब्बल चार तास हा शांत बसून लोक सद्भावनेचा सत्याग्रह करता. आता महाराष्ट्रातल्या लोकांनी हे ठरवलेलं आहे की काही झालं तरी चालेल, आम्ही सद्भावना डुबू देणार नाही, महाराष्ट्र धर्म हा बुडू देणार नाही. त्यामुळे हा महाराष्ट्र धर्म जव-, तगवण्याचं काम तुम्हाला आपल्याला सगळ्यांना केलं पाहिजे. हे या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना सांगत असताना बीड ते मस्सा मस्साजोग ते बीड आपली पदयात्रा झाली आणि जो विषय आपला आहे सद्भावनेचा आपण आज सोडला नाही, म्हणून आज या ठिकाणी आपण पदयात्रेच्या ऐवजी सत्ता सद्भावनेचा सत्याग्रह करण्याकरता इथे बसलेलो आहोत. आम्ही आरंभशूर नाही की आले आणि गेले, आम्ही आरंभशूर नाही. एक विषय घेतला धरला तर तो आम्ही सोडत नाही. परळी गावात आज काँग्रेसमय वातावरण झालेलं आहे, सगळीदूर काँग्रेसचे झेंडे लागलेले आहेत, बॅनर लागलेले आहेत, पोस्टर लागलेले आहेत. सद्भावना डुबवणाऱ्या लोकांच्या ध्यानात नाही राहिला, हे काय हो राहिलं, कसं हो राहिलं, कोण लावून राहिलं, काय राहू राहिलं याची सोय नाही. आणि पोस्टर फाडायची तर हिंमत आता सुदैवानं राहिली नाही. आणि विचार स्वातंत्र्य जे आहे याची गळचीपी कशी होते, अभिव्यक्तीची गळचीपी कशी होते, दादागिरी कशी होते, या सर्वांचं दुर्दैवानं उदाहरण हे परळी गावात हे बघायला वाटलं. याबद्दल मी दुःख आणि खंत व्यक्त करतो. त्याचा निषेधही जो आहे हा सभ्य सात्विक शब्दात त्याचा निषेधही करतो. काँग्रेसने काय केलं तर इथे सत्तरच्या दशकात नेहरूजींनी त्यांच्या द्वितीय पंचवार्षिक योजनेमध्ये थर्मल पॉवर स्टेशन मंजूर केलं, ते सत्तर साली लागू झालं. आता तिथं त्या इलेक्ट्रिक देण्याचं काम हे काँग्रेसनं केलं आणि राख चोंगल्याचं काम कोणी केलं मला काही सांगण्याची आवश्यकता नाही. या सरकारला शंभर दिवस झाले, हा टीका टिप्पणीचा कार्यक्रम अजिबात नाही, कारण सद्भावना करायची तर आपण सद्भावनाच बोललो पाहिजे. मात्र जर सत्य जर बोललो नाही तर तेही योग्य होणार नाही. या शंभर दिवसात काय काय शब्द आले, तर आका नावाचा एक शब्द आला, खोक्या नावाचा शब्द आला आणि दुर्दैवाने हे दोन्ही शब्द हे बीडमधून आले. याचं दुःख तुम्हाला आणि मला, आपल्याला सगळ्यांनाच आहे. हे शब्द या शंभर दिवसात आले. वचन जे होते अभि निवडणुकीच्या काळात लाडक्या बहिणीला दीड हजार ते एकवीसशे करू, ते विषय कुठेतरी मागे पडला, त्याची आठवण नाही. शेतकऱ्यांना कर्जमाफी होईल तर तीन दिवस राहिले तर कर्ज भरून टाका, माफी बिफी काही होणार नाही, असं उद्धट सारखं उत्तर आलं. आणि जो पीक विमा योजना जी आहे ही आता एक फसवी पीक विमा योजना आली. अरे जे पहिले पीक विमा योजनेतले जे चोर होते त्यांच्यावर कारवाई करायची तर तुम्ही पीक त्या विमा योजनेवरच कारवाई केली. तुम्ही त्यांना आत टाकायचं तर तुम्ही चांगली शेतकऱ्याचं हितच आत टाकलं. याचाही दुर्दैवाने या शंभर दिवसामध्ये ह्या गोष्टी दिसल्या. महिलांवरील अत्याचार जे आहेत ते वाढले. आणि हे सगळं होत असताना आज परळीमध्ये येण्याचं कारण काय, तर एक सभ्यतेने दुरितांचे तिमिर दाव, विश्वास सर्व सूर्य पाव, जो जे वांछिल तो ते लाव प्राणी जात, ही पसायदानातली भूमिका घेऊन आलोय. आणि ती घेऊन जात असताना आज आम्ही वैजनाथाच्या पुढे अभिषेक केला, पूजा केली, आरती केली आणि म्हटलं की सुबुद्धी दे दयागना, दुर्बुद्धी दूर कर, ही प्रार्थना केली. आणि ती प्रार्थना करत असताना जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जोडो मैत्र देवा, ही प्रार्थना केली. त्यामुळे ज्याच्यातलं खलत्व आहे ते खलत्व नष्ट व्हावं, लोकशाही ही नांदली पाहिजे, जातीवादाला आपण मुठमाती दिली पाहिजे. आणि या दोन गोष्टी केल्या नाही तर सद्भावना ही निर्माण होऊ शकणार नाही. म्हणून या सद्भावनेचा सत्याग्रह हा अत्यंत यशस्वीरित्या संपन्न झाला. परळीमधून बरेच कोणते कोणते आवाज हे गतकाळामध्ये ऐकले, मात्र आज सद्भावनेचा आवाज या ठिकाणी जो बुलंद होत आहे याबद्दल मी तमाम परळीकरांना या ठिकाणी अभिवादन करतो, त्यांच्या पुढे नतमस्तक होतो. कारण सर्व सगळं काही झालं, मात्र परळीत येऊन कोणी काही भूमिका ही घेताना दिसलं नाही. आणि आम्ही जे घेत आहोत तो म्हणजे आम्ही खूप शहाणे हाही आविर्भाव नाही. आम्ही आमच्या राजकीय आणि सामाजिक कर्तव्यातून आज याच ठिकाणी येऊन या ठिकाणी करण्याचं कारण असं की परळीमुळे बरंच मोठा एक आवाज जो निगेटिव्ह आहे, जो नकारात्मक आहे, ही एक भूमिका आणि भावना कुठेतरी पुढे गेली. आज ती पुसण्याकरता सद्भावनेचा आवाज या ठिकाणून बुलंद करण्याच्या हेतून आम्ही आलोय. एवढंच या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगू इच्छितो. पुन्हा एकदा निवडणुका येतील जातील, राजकारण करत बसू, मात्र सद्भावना ही वृद्धिंगत करणं आपलं सर्वांचं कर्तव्य आहे. ही हात जोडून या नागरिकांना, इथल्या मातीतल्या आमच्या विरोधकांना तशा प्रकारची आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी मी प्रार्थना करतो. आपले जे आमदार आहेत त्यांना शेर खूप आवडतात, कार्यक्रमात बरेच शायरी बिरी करत असतात, त्यांनाही माझं आव्हान आहे, सद्भावनापूर्वक आव्हान आहे की ही जी सद्भावनेची मशाल आहे ही तेवत ठेवायची आहे.
सद्भावना जी आहे ही वृद्धिंगत करायची आहे. भ्रष्टाचार जो आहे तो सद्भावना खातो, जातीवाद जो आहे तो सद्भावना खातो. याला बाजूला आपण कुठे ठेवलं पाहिजे. रोशनी हर किसी को मिले, रोशनी हर किसी को मिले, चंद घरानों को नहीं. मशाले लेके उठे हो तो कसम ये भी खाओ, हम चरागों को जलाएंगे मकानों को नहीं. आणि तुमच्या आमदार महोदयांना जी आव्हान आहे, अनुरोध आहे, तो आहे की ही एकतेची, अखंडतेची आणि सद्भावनेची मशाल पेटवत ठेवा, तिला विझून विझू नका. ये मचलती है, ये मचलती है तो तूफान मचल जाते हैं, ये उबलती है तो भूचाल उबल जाते हैं. इसे बुझाने की कोशिश मत करे मेरे भाई, इसके तेवर बदले तो इतिहास बदल जाते हैं. एवढी नम्रतापूर्वक सद्भावना या ठिकाणी मी व्यक्त करतो. यानंतर तुकडोजी महाराजांची आपण सामुदायिक प्रार्थना घेऊ आणि त्यानंतर राष्ट्रगीतांना आपला हा सत्याग्रह जो आहे याचा इथला पहिला टप्पाचा आपण समारोप करू. उद्या आणि परवा परभणीमध्ये सद्भावना पदयात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि पाच तारखेला सद्भावना संविधान बचाव रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमालाही आपण काँग्रेस जर या नात्यानं त्या ठिकाणी सहभागी व्हा, हे देखील निमंत्रण आपल्याला सगळ्यांना देतो. त्यामुळे आज आभार प्रदर्शन, आभाराचं कोणचं नाही स्वागत न करता आपला हा सद्भावना सत्याग्रह या ठिकाणी संपन्न झालेला आहे.